पाचोऱ्यात रोटरी व डॉक्टर्स तर्फे पहलगाम घटनेचा निषेध. पाचोरा येथील पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन व रोटरी क्लब पाचोरा भडगाव तर्फे पहलगाम घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या निमित्ताने आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता रोटरी व डॉक्टर्स संघटनेतर्फे शहरात शांती पदयात्रा काढून शासनाला निवेदन देण्यात आले. येथील रोटरी क्लब पाचोरा भडगाव व पाचोरा डॉक्टर असोसिएशन तर्फे आज तारीख 25 रोजी सकाळी 11 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शांती पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ शांती पदयात्रा थांबवण्यात आली. या ठिकाणी 22 एप्रिल रोजी मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीय पर्यटकांना मेणबत्त्या प्रज्वलित करून व शांती मंत्राचे पठण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर पाचोरा प्रांताधिकारी कार्यालय, पाचोरा पोलीस ठाणे व तहसील कार्यालय पाचोरा येथे रोटरी व डॉक्टर असोसिएशन तर्फे पहलगाम घटनेचा निषेध नोंदवणारे निवेदन संयुक्तपणे देण्यात आले. निष्पाप पर्यटकांना ठार मारणाऱ्या अतिरेक्यांवर कठोर कारवाई करावी व भारताकडे वाकडी नजर करणाऱ्या पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी पाचोरा रोटरी क्लब व डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील, सचिव doctor Shivaji Shinde, chairman doctor Zakir Deshmukh, doctor Ajay Singh Pardeshi, doctor Mukesh Rathod, doctor Amol Jadhav, doctor Sanjay Jadhav, doctor Sunil Patil, doctor Sangeeta Patil, Aruna Udawant, Pinky Jinodia, doctor Rahul Zerwal, doctor Anil Jhavar, doctor Bharat Bapu Patil, doctor Dilip Patil, doctor Ghanshyam Chaudhari, doctor Anil Patil, doctor Jeevan Patil, doctor Naresh Gawande, doctor Nandkishor Pingale, doctor Mukesh Teli, doctor Prashant Sangle, doctor Chetan Rajput, doctor Swapnil Patil, doctor Atul Mahajan, doctor Kishor Patil, Chandrakant Lodhaya, Bharat Sinkar, Nilesh Kotecha, doctor Jeevan Patil, doctor Rahul Katkar, doctor Vijay Jadhav, doctor Balkrishna Patil, doctor Rahul Zerwal, doctor Anand Jain, doctor Mukesh Patil, doctor Pankaj Harne, doctor Tosif Khan, doctor Vishal Patil, doctor Siddhant Teli, भारतीय ग्राहक संघाचे तालुकाध्यक्ष संजय पाटील इत्यादी रोटरी व डॉक्टर असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज पाचोरा डॉक्टर असोसिएशन तसेच रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगाव सदस्य या ठिकाणी निषेधार्थ जमा झालेलो आहे. आमच्या देशाच्या सार्वभौमावर किंवा एकात्मतेवर जो हल्ला आतंकवाद्यांनी केलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांचे मनसुबे हे कधी पूर्ण होणार नाही, त्यासाठी आम्ही सगळे एक आहोत. आणि या आतंकवादी हल्ल्यामध्ये निष्पाप त्यांचा बळी गेला आहे, त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना शांती लाभो, तसेच त्यांच्या कुटुंबियांना दुःख सहन करण्याची शक्ती लाभो, अशी मी प्रार्थना करतो. तसेच शासनाला, प्रशासनाला आम्ही विनंती करतो की त्यांनी आतंकवाद्यांसमोर विचार उद्घाटन करून त्यांचे मनसुबे पूर्ण उधळून लावले पाहिजे आणि परत अशी कुठलीही हे करण्याची धाडस त्यांना झालं नाही पाहिजे, इतकं त्यांचा नायनाट केला पाहिजे. धन्यवाद.